श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. पवित्र अशा श्रावण महिन्याला सुरुवात झालेली आहे आणि पवित्र असा श्रावण महिना हा जो महिना आहे अनेक वर्षानंतर आलेला आहे की श्रावणाची सुरुवात ही सोमवारी झालेली आहे आणि श्रावणाची समाप्ती ही सुद्धा सोमवारीच होणार आहे. आता पाच ऑगस्टला म्हणजेच आजपासून चालू झालेला आहे श्रावण महिना आणि श्रावण महिन्याची जी समाप्ती आहे तर ती दोन सप्टेंबरला सोमवारीच होणार आहे. त्यामुळे हा जो काळ आहे एक महिन्याचा, असं म्हणतात की जवळजवळ पंच्याहत्तर वर्षानंतर हा योग आलेला आहे की श्रावणाची सुरुवात ही सोमवारी आणि श्रावणाची समाप्तीसुद्धा सोमवारी. कारण सोमवार हा जो वार आहे तर तो भगवान शिवशंकरांचाच वार आहे आणि या महिन्यामध्ये जर आपण काही उपाय काही सेवा केल्या तर त्याचं अनेक पटीने चांगलं फळ हे आपल्याला मिळू शकतं. त्यामुळे श्रावण महिन्यामध्ये आपण आपल्या घरामध्ये शिवलीला अमृतचा अकरावा अध्याय पठण करावा. तुम्हाला जमलं तर तुम्ही त्याचं पारायणसुद्धा आवर्जून घरामध्ये करू शकता, पण पारायण करणं शक्य नसेल तर रोज तुम्ही अकरावा अध्याय पठण करा किंवा फक्त प्रत्येक सोमवारी जरी केला तरीही चालेल. प्रत्येक सोमवारी आपल्या घरामध्ये जे शिवलिंग असतं तर त्यावरती तुम्ही रुद्राभिषेक करत चला. रुद्राभिषेकचे अनेक चांगले फायदे आहेत. जे तीर्थ तयार होतं ते मुलांना, आपल्या घरातील स प्रत्येक व्यक्तीला प्यायला द्यायचं. त्याने आपल्या शरीरातील सर्व आजारपण, सर्व बाधा, वाईट शक्ती सर्व नष्ट होत असतात. त्याच्यानंतर आपल्याला आपल्या घरामध्ये पंचाक्षर मंत्र, षडाक्षर मंत्र, मूल मंत्र, नमः शिवाय, ओम नमः शिवाय, श्री शिवाय नमस्तुभ्यम ह्या सर्व मंत्रांचं रोज पठण करायचं आहे. एक माळ, खूप जास्त टाईम लागत नाही ह्या सेवेंना, पण सेवेने काय होतं तर एकतर आपली वाचा सुधारते आणि त्याचबरोबर घरातले जे काही दोष आहेत तर ते सुद्धा संपण्यासाठी सुरुवात होत असते, मदत होत असते. जोपर्यंत घरामध्ये नकारात्मकता आहे, जोपर्यंत घरामध्ये सतत कटकट, भांडण, वादविवाद होतात तोपर्यंत कधीच कोणत्याच कामात आपल्याला यश मिळत नाही. त्यामुळे होईल तितकी सेवा ही भगवान शिवशंकरांची करण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला सर्वांनाच माहीत आहे की भगवान शिवशंकर हे सांब सदाशिव आहे. त्यांची आपण केलीशी थोडीशी सेवा जी आहे तर ती आपण फक्त भक्तीने जरी केली ना तरीही ती त्यांच्यापर्यंत पोहोचत असते. त्यामुळे ह्या सेवा करत चला, नक्कीच त्याचे चांगले फायदे आपल्याला बघायला मिळतील. आता बघा, आपल्या आजूबाजूला अनेक प्रकारची झाडं झुडपं असतात. ह्या झाडाझुडपांना आपल्या अन्नशास्त्रात, आपल्या वैदिक शास्त्रात, ज्योतिषशास्त्रात अनन्यसाधारण महत्त्व आहे. प्रत्येक झाडाझुडपांचं ज्याचं त्याचं महत्त्व आहे. श्रावण महिन्यामध्ये आपण भगवान शिवशंकरांवरती वेगवेगळ्या प्रकारचे फुलं अर्पण करतो. ती जी झाडं आहेत ना तर ती झाडं अतिशय महत्त्वाची मानली जातात. त्या झाडांच्या खाली बसून आपण जर आपल्या मनातील काही इच्छा व्यक्त केल्या तर त्या नक्कीच पूर्ण होतात. कारण का? कारण ह्या जे पवित्र काळ चालू असतो ना तर त्या कालावधीमध्ये असं म्हणतात की तिथे दैवी शक्ती या हजार पटीने जास्त असतात. प्रत्येक झाडामध्ये त्याची त्याची एक दैवी शक्ती असते. तर ही दैवी शक्तीचा आपल्याला फायदा व्हावा आणि आपल्यावरती सुद्धा पूर्ण वर्षभर शिवशंकरांची कृपा राहावी यासाठी आपल्याला आपल्या आजूबाजूला जर आता ही एक ते दोन तीन झाडं तुम्हाला सांगणार आहे, यापैकी कोणतंही झाड तुमच्या आजूबाजूला असेल तर तिथे जाऊन तुम्हाला जो उपाय मी सांगणार आहे तो करायचा आहे आणि मनातील इच्छा व्यक्त करायची आहे. कोणतीही इच्छा असू द्या, ती तुमची इच्छा नक्कीच पूर्ण होईल. जर तुम्हाला ही झाडं तुमच्या घरामध्ये जरी लावता आली तरीही चालेल, तुम्ही लावू शकता. आता कोणकोणती झाडं आहेत ती त्याबद्दलची आपण माहिती घेऊया. सर्वात प्रथम बेलपत्रीचं झाड. बेलाचं पान हे शिवशंकरांना अतिशय प्रिय आहे. तर तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे बेलाचं झाड असेल तर त्या बेलाच्या झाडाच्या तिथे जायचं आहे. तिथे एक छान तुपाचा दिवा लावायचा आहे, धूपदीप अगरबत्ती लावायची आहे, फुलं अर्पण करायची आहे आणि त्यानंतर तिथे बसून तुम्हाला महालक्ष्मी अष्टकमचं तुम्हाला सोळा वेळेस पठण करायचं आहे आणि तुम्हाला तुमच्या मनातील इच्छा व्यक्त करायची आहे. जी काही इच्छा असेल तुमची पैशांच्या संबंधित किंवा अनेक कोणतीही इच्छा असू द्या तुमची, ती इच्छा तुम्हाला तिथे व्यक्त करायची आहे. जे बेलपत्रीचं झाड आहे तर ते माता पार्वतीच्या अश्रूंपासून तयार झालेलं आहे, त्यामुळे ते झाड अतिशय भगवान शिवशंकरांना प्रिय आहे. तर त्यामुळे तुम्हाला शक्य असेल तर श्रावण महिन्यामध्ये कधीही तुम्ही हा जो उपाय आहे तो करू शकता. ज्या दिवशी तुम्ही हा उपाय करणार आहात ना तिथून सलग तुम्हाला पाच दिवस हा उपाय सलग कंटिन्यू करायचा आहे. त्याच्यानंतर पुढचं जे झाड आहे तर ते म्हणजे शमीचं झाड. शमीचं जे झाड आहे तर ते जर आपण आपल्या घरामध्ये लावलं किंवा एखाद्या मंदिरामध्ये किंवा आजूबाजूला जिथे कुठे तुमच्या शमीचं झाड असेल त्या शमीच्या झाडापाशी जायचं आहे. तिथे तुम्हाला दूध घ्यायचं आहे, दुधामध्ये पाणी मिक्स करायचं. काळे जी मिरी असते बघा, मसाल्यातील पदार्थ आहे, काळी मिरी त्या तांब्यामध्ये टाकायची आहे आणि हे ता पाणी जे आहे तर ते तुम्हाला त्या शमीच्या झाडाला अर्पण करायचं आहे. याने कधीच घरामध्ये कोणत्याच प्रकारचे वाईट दोष किंवा घरामध्ये कधीच मोठा आजार येत नाही आणि त्याचबरोबर आपल्या जीवनामध्ये जे काही संकट येणार आहे तर ते दूर होतात. शनीचा जो दुष्परिणाम आहे आपल्या जीवनावरती तर तो सुद्धा दूर होण्यासाठी मदत होत असते. त्याच्यानंतर पुढचं जे झाड आहे ते म्हणजे पिंपळाचं झाड. पिंपळाच्या झाडाखाली तुम्हाला एक दिवा लावून पिंपळेश्वर महादेवांचं स्मरण करायचं आहे. तिथेही तुम्हाला पाण्यामध्ये थोडासा गूळ अर्पण करायचा आहे आणि हे पाणी तुम्हाला त्या पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचं आहे आणि ओम पिंपळेश्वर महादेवाय नमो नमः या मंत्राचा तुम्हाला तिथे जप करायचा आहे. पिंपळाच्या झाडाखाली फक्त तुम्हाला रविवारच्या दिवशी सोडून इतर कोणत्याही दिवशी तुम्ही जाऊ शकता, तर रविवारच्या दिवशी पिंपळाच्या झाडाखाली जाता येत नाही. तर अशा पद्धतीने हे जे दोन ते तीन झाडं आहेत तर तिथे जाऊन तुम्ही हा जो उपाय तो करू शकता. त्याच्यानंतर पुढचं जे झाड आहे ते म्हणजे आवळा.
आवळ्याच्या झाडावरती साक्षात भगवान विष्णू माता लक्ष्मीचा निवास असतो. आवळ्याच्या झाडाखाली बसून तुम्हाला तिथे एक छान तुपाचा दिवा लावायचा आहे. कनकधारा स्तोत्रमचा तुम्हाला पठण करायचं आहे सोळा वेळेस आणि माता लक्ष्मीला घरामध्ये आगमनासाठी प्रार्थना करायची आहे. तर यापैकी कोणतंही एक झाड तुमच्या आजूबाजूला असेल तर तिथे तुम्हाला जाऊन हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आणि ज्या दिवशी तुम्ही हा उपाय चालू करणार तिथून सलग पाच दिवस तुम्हाला हा उपाय करायचा आहे. सलग पाच दिवस तुम्हाला त्याच झाडाखाली जायचं आहे. सलग पाच दिवस जी सेवा सांगितलेली आहे ती करायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे श्रावण महिन्यामध्ये करायचा आहे, नक्की करा, नक्कीच तुम्हाला त्याचे फायदे होतील. आणि त्याचबरोबर आपल्या घरातील जे काही दोष आहे, अडचणी आहे, पैशांच्या समस्या असतील, बघा घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा टिकत नाही किंवा मग आपण खूप कष्ट करतो पण त्या आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळत नाही, तर ह्या उपायाने आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळेल आणि त्याचबरोबर आपल्या जीवनातील सर्व त्रास, दुःख, दारिद्र्य, दोष, अडचणी, संकटे, विघ्न, नजरदोष, करणी बाधा, वाईट बाधा, नकारात्मकता जे काही दोष आहे तर ते सर्व दोष आपले दूर होतील. तर नक्की तुम्ही हा जो उपाय आहे तो करा, नक्कीच तुम्हाला त्याचे फायदे होतील. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडलेला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या फ्रेंड्सबरोबर, फॅमिलीबरोबर सुद्धा व्हिडिओ शेअर करा. नाही तुम्हाला शेअर करता आला तर ओरली तरी कोणाला तरी सांगण्याचा प्रयत्न करा. आणि कोणत्याही दिवशी तुम्ही हा जो उपाय आहे तो सुरू करू शकता, पण जर तुम्हाला जमलंच तर तुम्ही सोमवारच्या दिवशी हा उपाय करायला प्रयत्न करा, सुरुवात करायला प्रयत्न करा आणि त्याचे अनेक चांगले अजून चांगले फायदे हे आपल्याला बघायला मिळतील. चालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.